मानव समाचार नमस्कार अत्यंत आनंदाची अशी बाब आहे की आमच्या हॉकी जळगावचे हो दोन खेळाडू एक महिला वर्षा सोनवणे आणि पुरुषांमधून इम्रान बिस्मिल्ला यांनी नुकतेच बालेवाडी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल येथे झालेल्या लेवल ले ले टू ची परीक्षा दिपक पास होऊन ते या ठिकाणी आलेले मागच्याच वर्षी या दोघा खेळाडूंनी लेवल वनची परीक्षा दिलेली होती आंतरराष्ट्रीय खेळाडू दीपक जोशी व इतर सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी हे पाच ते सात मे आपलं पंच परीक्षेचं लेवल टू पास केलेली आहेत अशा या खेळाडूंचा आज हॉकी हो महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा प्राध्यापिका डॉक्टर अनिता कोल्हे यांनी पुष्पगुच्छ व क्रीडा साहित्य देऊन त्यांना गौरवलेलं आहे यांना गौरवण्यामागचा आमचा उद्देश हाच आहे की इतर खेळाडूंना त्याच्यापासून प्रेरणा मिळायला पाहिजे त्यांनाही उत्तेजना मिळायला पाहिजे जे आणि या दोघा खेळाडूंकडून आम्ही हेच अपेक्षित करतो की त्यांनी आता दुसऱ्या जे खेळाडू आहेत त्यांना आपली लेवल वन लेवल टूसाठी तयार करावं आणि हो। त्यांचेही जास्तीत जास्त खेळाडू आपण जळगाव हॉकीमध्ये निर्माण करावे अशी अपेक्षा करतो धन्यवाद फारुख शेख सचिव हॉकी जळगाव